काही नवीन नवीन गाणी आवशीनं काढतात ना. मुळीच नव्हतं काना माझ्या मना, मग किती आता झक मारून गेलं. मुळी तुझवीन शंभो मज को पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्री सत्यनारायण स्वाराध्य दैवत श्रीदेव कोटेश्वर परमपूज्य भालचंद्र लिंगरवळनाथ जगद्गुरु दत्तात्रय स्वयंभू रामेश्वर श्रीदेव मुंडेश्वर सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ श्री महालिंगेश्वर श्रीदेव कोळांबा श्री दुर्गाई विठला देवी पावना देवी तिरभा देवी नवला देवी हरी हर हर हर. देवी सातेरी छत्रपती शिवाजी गुरुवर्य प्रमोद हरियाण कैलासवासी परशुराम पांचाळ कैलासवासी चिंतामणी पांचाळ. त्याचप्रमाणे सन्मान्य सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा संतोष बुवा जोईल यांचे या राजापूर तालुक्यातील एकमेव पट्ट शिष्य रुपेशजी भोड या ठिकाणी उपस्थित आहेत. लाख लाख आभार मानतोय भोड बुवांचे.
प्रथमतः भजन सुंदर माहोल आहे आणि जेवढे आहात तेवढे अगदी शेवटपर्यंत थांबा. वेळ जास्त लावणार नाही, बोलणार नाही. समान योद्धे समान संधी, बरोबर की नाही? कारण जरी आम्ही फिरत फिरत जरी आलो असतो तरी पहिल्यांदा या विभागामध्ये आलोय, त्यामुळे धडती तुमची चुकी नाही आणि आमची चुकी नाही, बरोबर? त्यामुळे काही विषय नाही, ते भजन म्हटल्यानंतर भजनच होणार. फक्त तो मोबाईलवरच लागलो, नेटवर्क हा तुका खरोखर हा, मग तू खरोखर पुण्यवान आहेस. मरे सरनी निसा, पेटीचा आवाज थोडा कमी करा, पेटीचा आवाज. निसा रे म म रे म पाणी नी ब म रे ग म रे सा. आ रे नाम. भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबा इथे खेळती तुझ्या हातच्या रेषा, का राणीच्या डोळ्यात तेव्हा, का राणीच्या डोळ्यात तेव्हा दाटून आले पाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली पाणी सारे रे सारे नी नी ब म रे रे म ब नी ब म रे ग म रे सा. धीर किट धीर किट नग धीर किट टक ओम शिव हरे हरे. धीर किट धीर किट नग धीर किट तक ओम शिव हर हर. धीर गिट धीर गिट नग धीर गिट तक ओम शिव हर हर. दिन दिन धा तीन तक दिन धग तिटया तालावर. दिन धा दिन धक दिन धग तिटया तालावर. नाचे शंकर नाचे शंकर धीर गिड धीर गिड नग धीर गिड तक ओम शिव हर. धीर गिड धीर गिड नग धीर गिड नग ओम. धा धा दिंदा गिट धा दिंदा डमरुवादे. धा धा दिंदा गिट धा बम होले. धा धा दिंदा गिट धा दिंदा डमरुवादे. सारंग सारंग नि सरे मरे सनि सरे म बनि प म रे म पाणी नि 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 पाणी नि सा नि प म प नि प म प रे म रे सा. धा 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 दिंदा किट धा दिंदा डमरुवादे.
धागिन दिंदा तिटक तक दिगण नंदी नाचे. धागिन दिंदा तिटक नंदी नाचे. नाचे शंकर, नाचे शंकर. हा धाधिडान धाधिडान धाधा मृदंग वाजे. पनी दारी दानी ध पनी ध प मगरे मगरे सा निसा रे म रे सा निसा रे म पणी प म रे म पणी सा निसा नि पणी प म प म रे ग म रे सा. आ गण गण माला नभी दाटल्या कोसळती धारा. गण गण माला नभी दाटल्या कोसळती धारा. मरे प्रेम पाणी नी धा धिडान धा धिडान धा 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 मृदंग वाजे धा धिडान धा धागे दी टकत धागे दी टकत गदी गण शंकर नाचे. धागे दी टकत धागे दी टकत गदी गण शंकर नाचे. नाचे शंकर, नाचे शंकर. तिरगिड तिरगिड जनक धीर किटक ओम शिव. हा मबनी सारे सानी सावनी मब ग मरे सा मबनी सारे सानी साबनी मब ग मरे सा. ओम शिव हर, ओम शिव हर, ओम शिव हर हर. क्या बात है. ह्याच टाळ्या, बस बस ह्याच टाळ्या आम्हा दोन्ही बुवांच्या पाठीमागे अशाच सदैव असून द्यात. बस आज बारी रंगणार, कारण आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि समोर त्या पांडुरंगाचं रूप आहे. 1966 साली स्थापना झाली तरी पण तुम्ही अविरत मेहनत घेताय. आणि खरोखर जाकाय मगाशी मी बोललोय की एवढ्या लांब नाहीतर आम्हाला कोणी ओळखलं असतो. एक भजनी बुवा या नात्याने आम्हा दोन्ही बुवांची, हो सलग सलग आम्हा दोन्ही बुवांची पायपीट इथपर्यंत होते, नाहीतर जेमते माझं शिक्षण तर दुपारपर्यंत आहे. माका सकाळी नेऊन शाळेत सोडी, दुपारी सगळी शाळा कंटाळा माका घरात आणून सोडी. आता हे सदग्रस्त त्यांचा माका शिक्षण माहीतच नाही, कारण शाळेत गेलो की नाही ताव कळत नाही. पण ते शाळेचे दिवस चांगले होते. लहान लहान मुलं या ठिकाणी बसली, ती मजा खरोखरच येणार. वातावरण सुंदर आहे. आम्ही दोन्ही भाऊ दमलो होतो प्रवास करून, एवढ्या लांबचा प्रवास, पण या ठिकाणी वातावरण फक्त टाळ्या वाजवा. आणि चाकरमान्यांना विनंती आहे, जर मुंबईवरून आला असाल तर ATM वगैरे असं काही नसेल तर आमची दोन्ही बुवांची गुगल पे नंबर चालू आहे, बरोबर की नाही? हो नक्की नक्की. म्हणजे उगाच तुम्ही नाराज नाही, आम्ही नाराज नाही. बारकोड तो होय होय होय, स्कॅनर म्हण, बारकोड नको म्हणा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, शांतम पापम चिंतम क्या करती. आबांचं वाक्य, शांतम पापम चिंतम क्या करती. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, फुफेरे गावी आलो भजना.
तुझ्यासाठी. काही नवीन नवीन गाणी आवशीनो काढतात ना. मुळीच नव्हतं काना माझ्या मना, मग किती आता झक मारून गेलो. मुळीच नव्हतं काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी. चिंतम पापम शांतम पापम चिंतम क्या करती. कारण आज महाशिवरात्रीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगामध्ये साजरा होतोय. ही महाशिवरात्र का आणि कशामुळे साजरी झाली हे सुद्धा लोकांना माहीत पाहिजे. भजन म्हटल्यानंतर एकमेकात बोलूनच भजन करता येतात. बिचारे कोणतरी मगाशी भेटले वाटेत आमका, ती पाचलवरनं आलेत. पाचलवरनं, जरा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि हेच तुम्हाला भेटणार आहे आजची रात्र. तुमच्या नाही, फक्त चाकरमानी वर्ग लक्षात ठेवा. हा रूपाचा अभंग या ठिकाणी घेतोय. त्या पांडुरंगाचं रूप, सुंदर मूर्ती. मगाशी जे वारकरी भजन झालं, जरा जोरदार टाळ्या वाजवा त्या कलाकारांसाठी. त्यात मला वाटतं मुली सुद्धा नाचत होत्या त्या भजनामध्ये, बरोबर की नाही? म्हणजे ही पांडुरंगाची किमी आहे. आम्ही दोन्ही बुवा बघा आता, इकडे समीर कदम दाताडे बंधू, इकडे नाकाडे बंधू, हे चालूच राहणार आमचं. ज्याचे दात पुढे त्याका 2 बिस्किटच्या पुढे, ज्याचा नाक पुढे त्याका मेंदू वडे, भोकाचे वडे. तर आम्ही एकमेका कसा ट्रान्सफर करतो. म्हणजे समजा मेंदू वडो माझ्या नाकाक लावलंय आणि चटणी वही असत तर एकदा असा केले की चटणी सकट मेंदू वडो जातात त्याच्याकडे. बस झाला इतके. आता हसत खेळत भारी करायची हा बुवा. कारण आज बघलंय तर ते भालेकर बिलेकर बऱ्याच दिवसांनी असताच खय हो फोंड्यात की बाहेर दुबई बिबई खय. क्लास इसारलास, गुरु किती बदललास त्याच्यानंतर. हा मग तो एक गुरु जितो की नाही त्या विचारूसाठी तरी एकदा तरी फोन केलास काय? सगम प मग आता हई येऊन बसा काय होतं मग तिकडे पगारावर रे. माझ्याकडे फुकट व्हायचं बसलं असतं तर काय झालं असतं? बरीच आमची माणसं दिसतात आता लाव लावल्यानी. सगम प म ग ग म प ग म ग ग सा प म ग म प नि प म ग म प सा नि प म प नि प म प ग ग ग ग ग सा. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मोरया मोरया. आवडे हे रूप त्या पांडुरंगाचं रूप, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण रूप, गोजी रे सगुण रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता ची पुर हे, आता दृष्टी पुढे ऐका. तुम्ही तुझ बाहे वेळोवेळा, तुम्ही आवडे हे रूप गोजी रे सगुण. लासावल्या मना लागली से गोडी, निधनी बनी बम बम ग स ग म ब म प नि म प नि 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 प नि नि सा नि प म प नि प म प ग ग ग का ग क स ग ग ग ग ग सा. आ लासावल्या मना लागली से लागली से लागली से गोडी, लासावल्या मना लागली से गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, ते जीवेन सोडी ऐसे झाले. तुम्ही तुझ बाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ बाहे वेळोवेळा. आता तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे, तुका म्हणे आम्ही पुरवावी आळी माय बापे, पुरवावी आळी माय बापे, तुम्ही तुझ बाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ बाहे वेळोवेळा. आता हरी बोल. तुम्ही आवडे हे रूप गोजी रे सगुण, गोजी रे सगुण रूप गोजी रे सगुण सगुण. धन्यवाद. या ठिकाणी स्वप्नील भोड आणि यश भोड, अक्षित भोड आणि यश भोड यांच्याकडनं 25-25 असं 50 रुपयांचं पारितोषिक आलंय. लाख लाख आभार मानतो मी, याचा स्वीकार करतोय.